जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. अर्जुनवाडात छत्रपती शिवाजी मंडळाच्या वतीने मोफत होमिओपॅथी आरोग्य शिबिर संपन्न. येथील श्री छत्रपती शिवाजी मंडळ व Doctor R. R. Patil College of Homeopathy यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर धनश्री वाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हनुमान सोसायटीचे चेअरमन गजानन करे, संचालक प्रदीप चौगुले सावकर, शिवगोंड पाटील, दत्त साखर कारखान्याचे संचालक विजयराव सूर्यवंशी, अप्पासो गायकवाड, राजाराम सूर्यवंशी, डॉक्टर विलास पाटील, रमेश हेगान्ना आदींसह श्री छत्रपती शिवाजी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या होमिओपॅथी आरोग्य शिबिरात जवळपास 250 जणांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आहे. या शिबिरात होमिओपॅथी तज्ज्ञ doctor Parag Bapat, doctor Sharad Ghatge, doctor Dhanashree Wadkar, doctor Shobha Pujari, doctor Sameer Tamboli, doctor Mittal Dediya आदींसह सहाय्यक डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. हे आरोग्य शिबिर संपन्न करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Jagrut Janmat न्यूजसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.
Homeopathic R. R. Patil College homeopathic medical कॉलेजतर्फे आलेलो आहे. शिवाजी मंडळाच्या तर्फेनं आयोजित अर्जुनवाडी इथं आयोजित केलेल्या फ्री होमिओपॅथिक कॅम्प निमित्तानं सकाळपासून मोफत होमिओपॅथिक तपासणी चालू आहे. तर त्यात 200, आत्तापर्यंत 200 पेशंटनं भाग घेतलेला आहे. त्यांना आम्ही योग्य ते उपचार आणि औषधाची सल्ला दिलेली आहे. अजून 3 वाजेपर्यंत हे औषध कॅम्प चालू राहणार आहे. तर जितकं चांगलं अजून आम्ही करू शकू तितकं चांगलं आम्ही प्रयत्न करू लोकांना.